नमस्कार मित्रांनो, दमदार शेती या यूट्यूब चॅनलवरती मी दिगंबर वराडे आपलं स्वागत करत आहे. सध्या मी सोलापूर- मंगळवेढा रस्त्यावरील तिऱ्हे गावाजवळच्या सीना नदीवरील नवीन पुलावरती उभा आहे. गेल्या 4 दिवसापासून प्रचंड असा नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या तुफान पावसामुळं नदीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. त्यामुळं नदीकाठी असलेली सर्व शेती, गावं, घरं पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळं प्रचंड असं घरादाराचं, शेतीचं नुकसान झालेलं आहे. तर याकडे शासनानं ताबडतोब लक्ष देऊन त्यांना पुरेशी मदत द्यायला हवी.